सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय, अर्पण रक्तपेढी Nashik आणि H D F C bank यांच्या संयुक्त विद्यमानं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शिबिराला संस्थेचे सरचिटणीस दिगंबर गीते, विश्वस्त दामोदर मानकर, नारायणराव काकड, लक्ष्मणराव जायभावे, संचालक बाळासाहेब धात्रक, प्रल्हाद काकड, रेखाताई कातकाडे, प्राचार्य डॉक्टर संजय सानप, उपप्राचार्य पौर्णिमा बोडके, उपप्राचार्य दिलीप कुटे, एच डी एफ सी बँकेतर्फे बिनोश परमेश्वरन, नितीन गोखले, निलेश भोगले, सचिन बलक, महाविद्यालयातील विविध विभागांमधील विभाग प्रमुख doctor Sharad Kakad, doctor Rajendra Zolekar, doctor Hemant Shinde, doctor Dheeraj Zalte, doctor Sanjay Kale, doctor Balasaheb Chakur, doctor Nandadevi Borse, doctor Megha Bhamre, doctor Dhanraj Goswami, doctor Avinash Gholve प्राध्यापक आणि मान्यवरांनी रक्तदात्यांना सर्टिफिकेट देऊन सन्मानित केलं. शिबिरामध्ये विद्यार्थिनींनी मोठ्या प्रमाणात रक्तदान करून महिला सक्षमीकरणाची प्रचिती आणून दिली. रक्तदान शिबिरामध्ये स्वयंसेवकांबरोबर डॉक्टर शरद काकड, प्राध्यापक समीन शेख, डॉक्टर हेमंत शिंदे, योगेश खरात, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्गांनी रक्तदान केलं. रक्तदान करण्यासाठी स्वयंसेवकांनी जर तुम्हाला नवीन सळसळतं रक्त अंगात पाहिजे असेल तर आधी जाऊन रक्तदान करा, महापुरुषाचा इतिहास आठवूया, चला रक्तदान करूया. आज कोणाची तरी आई, बहीण, भाऊ, वडील मृत्यूशी झुंज देत आहेत, त्यांचे प्राण वाचवण्यासाठी रक्तदान अवश्य करा, अशा अनेक प्रकारचे स्लोगन तयार करून सोशल मीडियाद्वारे जनजागृती केली. त्याचबरोबर स्वयंसेवकांनी रक्तदान जनजागृतीसाठी पोस्टर देखील बनवलं. रक्तदान शिबिर यशस्वी होण्यासाठी प्राचार्य डॉक्टर संजय सानप यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सेवा कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक समीन शेख, डॉक्टर संध्या सोनकांबळे, प्राध्यापक वैशाली राऊत, प्राध्यापक संदीप चव्हाण, प्राध्यापक मनीषा धिवरे, स्वयंसेवक आर्यन देशमुख, दुर्वेश भामरे, प्रणय कर्डक, अक्षया खिरनार, अथर्व पाटील, साक्षी कोठावळे, कैवल्य देशमुख, गणेश पगार, पायल झोपले यांनी विशेष परिश्रम घेतले.